नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला.
कुठून आलेले आपले शेतकरी?
एका शेतकऱ्याचा घ्या ना परिचय. आल ते खरेदीसाठी एक म्हैस दिली आपण त्यांना.
नमस्कार काका.
नमस्कार.
कुठून आलेले आपण?
अकोळनेर.
अकोलनेरवरून आलेले का?
हो.
कितीला व्यवहार झालेला आहे आपला?
हा 1,26,000.
1,26,000.
हा.
शुभम भाऊनी सांगायच्या टायमाला किती सांगितले होते?
त्यांनी 31 सांगितलं.
31 सांगितले होते का? 1,26,000ला व्यवहार झालेला आहे.
आणि टॉपची म्हैस आहे, अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस दिलेली आहे. अंगा साडाला काही अडचण आली त्यांना म्हणलं घेऊन या. आणि खात्रीशीर म्हैस आहे. हे बाजाराचं नाक आहे, एकदा म्हैस सोडून दाखव.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. 1,26,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. साधारण शुभम भाऊ, दुधाला किती चालन बरं?
दुधाला 16 लिटर.
दुधाला 16 लिटर चालन का?
हा, पण कमी जादा होईल, दुधाची काय बोली नसते आता.
दुधाची बोली नसते, पण थोडंफार कमी जादा होऊ शकतं, लिटर 2 लिटर.
14 प्लस काढीन.
एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. आपल्याला व्यवहार पटला ना?
हो.
तर शेतकऱ्यांना काय सांगू शकता शुभम भाऊ विषयी?
ते खात्रीशीर व्यवहार करतात आणि योग्य माहिती देतात, एवढं सांगू.